Namskar mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे info Marathi twenty four या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाच्या संदर्भात घेऊन आलेलो आहे. बातमी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाच्या संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवले आहे. जाणून घ्या नेमकी काय आहे ही मोठी अपडेट. मित्रांनो, काय या बातमीमध्ये नक्की बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयाच्या संदर्भात मोठी बातमी आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक सोशल मीडिया पोस्ट व्हायरल होत आहे, ज्यामध्ये असा दावा केला जात आहे की भारत सरकारने कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढवले आहे. तथापि हे खरे आहे का? आम्ही तुम्हाला या व्हायरल दाव्याबद्दल योग्य माहिती देऊ. मित्रांनो, भारत सरकारने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष केले असल्याचा दावा या पोस्टमध्ये करण्यात आला आहे. मात्र भारत सरकारने असा कोणताही निर्णय न घेतल्याने हा दावा खोटा ठरला आहे. भारत सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने म्हणजे पी आय बीने व्हायरल दाव्याची चौकशी केली आहे आणि इंटरनेटवर व्हायरल होणारी पोस्ट बनावट असल्याचे स्पष्ट केले. मित्रांनो, ही ट्विट बघू शकता जे पी आय बी कडून आलेली आहे. ह्यामध्ये सगळं सत्य दिलेलं आहे की ही पोस्ट फेक आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे पी आय बीने या पोस्टमध्ये म्हटले आहे. मित्रांनो, निवृत्तीचे वय आणखी वाढणार का? बघूया याबद्दल. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये सरकारने लोकसभेत पुष्टी केली की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी नऊ ऑगस्ट रोजी सांगितले की केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात सिंह म्हणाले की सेवा नियमांच्या विविध तरतुदीनुसार गेल्या तीन वर्षात एकशे बावीस सरकारी अधिकाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती देण्यात आली. कार्मिक राज्यमंत्री म्हणाले, विविध मंत्रालय, विभाग, कॅडर कंट्रोलिंग ऑथॉरिटीजद्वारे प्रदान केलेल्या प्रोबिटी पोर्टलवर तीस सहा दोन हजार तेवीस पर्यंत उपलब्ध अद्ययावत माहिती डेटानुसार गेल्या कालावधीत एकूण रिक्त पदाची संख्या तीन वर्ष मूलभूत नियमांच्या तरतुदी तत्सम तरतुदी चालू वर्षासह एकशे बावीस अधिकाऱ्यांविरुद्ध मागवण्यात आल्या आहेत. सिंह म्हणाले की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बदलण्याचा कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. F R fifty six J तत्सम तरतुदीच्या अंतर्गत पुनरावलोकन प्र पुनरावलोकन प्रक्रियेचा उद्देश प्रशासकीय यंत्रणा मजबूत करणे आहे. जर बातमी आवडली असेल, कामाची आणि महत्त्वाची वाटली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.